2019ची अमरावतीची निवडणूक चर्चेत आली ती नवनीत राणांमुळे. त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा त्यांना पाठिंबा मिळाला, मात्र निवडून आल्यानंतर त्यांनी स्वतःचा पाठिंबा भाजपला दिला. त्यानंतर त्यांनी उद्धव ठाकरेंवर केलेल्या टीकेमुळेही त्या प्रचंड चर्चेत आल्या. आपण नवनीत राणांबद्दल बोलत आहोत आणि आज आपण बोलणार आहोत अमरावतीतला नवनीत राणांचा पराभव, अमरावतीची ही गाजलेली निवडणूक. आपल्यासोबत बोलायला आहेत pune सिविक मिररचे वरिष्ठ पत्रकार अमोल मचाले सर. सर, खूप खूप स्वागत. अमरावतीतला जो काही प्रचार होता, निवडणुकीची धुमाकूळ धुराळा होता, याविषयी आपण आज चर्चा करणार आहोत. सुरुवातीपासून नवनीत राणांना उमेदवारी जाहीर झाल्यापासून बळवंत वानखेडे त्यांचे प्रतिस्पर्धी होते, त्याच्यानंतर मेलोड्रामा झाला, तो बच्चू कडू मध्येच आले आणि त्यांनी स्वतःचाही उमेदवार दिला. तर याविषयी थोडं विश्लेषण करा प्रेक्षकांसाठी.
हो, नक्कीच. आकांक्षा, तुम्ही जे सांगितलं की navneetrana, मुळात navneetrana यांच्याबाबत उत्सुकता अवघ्या महाराष्ट्रात आहे. नवनीत राणांबद्दल सांगायचं तर navneetrana ह्या विदर्भातल्या पहिल्या अशा खासदार आहेत ज्यांना बॉलिवूडची पार्श्वभूमी किंवा चित्रपटसृष्टीची पार्श्वभूमी आहे. आणि तुम्ही जसं सांगितलं की त्या राजकीय कोलांटुड्या ज्याला म्हणता येईल अशा पद्धतीच्या भूमिका बदलवून त्या राजकारणात टिकून आहे.
हो
त्याला एक महत्त्वाचं कारण आहे. छोट्या पक्षांची जी अगतिकता म्हणता येईल, त्यांचे पती navneetrana, रवी राणा, नवनीत राणांचे पती रवी राणा यांचा एक तिथे पक्ष आहे, त्यांना आपण अपक्ष आमदार म्हणून ओळखतो.
हो हो
ते बडनेऱ्याचे आमदार आहेत, त्यांच्या पक्षाचं नाव आहे युवा स्वाभिमान पक्ष. आणि दुसरा तिथे एक छोटा पक्ष आहे ज्यांना आपण इथे अवघ्या महाराष्ट्रात बच्चू कडू आमदार यांना सगळेजण ओळखतात, ते अचलपूरचे आमदार आहेत.
हो,
तो विधानसभा मतदारसंघ देखील अमरावतीमध्ये येतो.
अमरावतीत येतो,
बच्चू कडूंचा देखील पक्ष आहे प्रहार संघ, प्रहार पक्ष म्हणून, प्रहार जनशक्ती पक्ष, तर तो देखील छोटा पक्ष आहे. छोट्या पक्षांची अगतिकता अशी असते की त्यांना कुठल्या तरी मोठ्या पक्षांना टिकून त्यांना जवळ करून आपलं राजकारण करावं लागतं.
करावं लागतं.
आणि अमरावतीत मोठ्या पक्षांची एक गरज अशी निर्माण झाली की सुरुवातीला हा जो मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता, पण 1900 साधारण 88-89 नंतर वारं बदलायला सुरुवात झाली, काँग्रेसचा ऱ्हास व्हायला लागला.
हम्म हम्म हम्म
तरी देखील तिथनं काँग्रेसचा एक वेळा खासदार निवडून आला, पण सेनेचं वर्चस्व नंतर निर्माण झालं.
हम्म हम्म हम्म.
मग सेनेचं वर्चस्व कमी करण्यासाठी काँग्रेसला तिथल्या रवी राणांची मदत घेऊन पुढे जावं लागलं, जे त्यांना यश 2019ला मिळालेलं आपण बघितलं.
हो, पण त्याच्यानंतर वारं फिरलं, त्यांनी भाजपला पाठिंबा जाहीर केला आणि या निवडणुकीत तर नवनीत राणांनी स्वतःचा पक्ष सोडून थेट भाजपमध्ये प्रवेश केला आणि भाजपच्या चिन्हावर त्यांनी निवडणूक लढवली.
अर्थात भाजपमध्ये खरं आहे.
मग कुठेतरी हा एक बॅकआउट होण्यासाठी किंवा बॅकफुटवर नेण्यासाठीचा प्लस पॉइंट ठरला का?
आपण असं म्हणू शकतो, पण कसं झालंय की यावेळीच्या निवडणुकीत साधारण नवनीत राणांनी कुठनं उभं राहावं, कुणाच्या बाजूने उभं राहावं.
हम्म हम्म.
मागच्या निवडणुकीचा आपण विचार केला तर नवनीत राणा ह्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या समर्थित उमेदवार पण अपक्षच होत्या. राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांना आपलं समर्थन दिलं, मग साहजिक काँग्रेस आघाडीचं समर्थन त्यांना मिळालं आणि मागच्या वेळी वंचितचा उमेदवार असून देखील 5,10,000 मतं घेऊन त्या निवडून आल्या. त्यांचं विजयाचं मार्जिन देखील I think 85,000च्या आसपास, नाही माफ करा, 30,000च्या आसपासच काहीतरी होतं. यावेळी जर आपण बघितलं तर ही जे फॅक्टर्स तुम्ही म्हणतात नवनीत राणा का पराभूत झाल्या, तर त्याच्या मागचे मल्टिपल फॅक्टर आहेत. रोष होताच, त्याचबरोबर यावेळी महाविकास आघाडीतले तिन्ही पक्ष एकत्र लढलेत, त्यामुळं नवनीत राणांचा आपण 2019ची तुलना केल्या तर यावेळीचं मतदान वाढलेलं आहे, साधारण 70,000 मतदान अमरावतीत वाढलं, पण नवनीत राणांची खासदार म्हणून मागच्या वर्षी त्यांना 5,10,000 आणि यावेळीचे मतं 5 लाख साधारण 6,000च्या आसपास त्यांना आहे.
हम्म हम्म.
मतं कमी झालेली आहेत नवनीत राणांची.
मतं कमी झाली नक्कीच. आणि कुठेतरी मागच्या वेळी जसं त्यांनी राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर त्या निवडून आल्या आणि यावेळी राष्ट्रवादीचे दोन गटात विभाजन झालं होतं राष्ट्रवादीचं. एक गट महायुतीत होता, एक महाविकास आघाडीत होता. महाविकास आघाडीतले दोन प्रमुख पक्ष जे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आहे, या दोन्हीच्या विरोधात नवनीत राणांनी भूमिका घेतलेल्या दिसून आल्या. तर याचा फटका कुठेतरी बसलाय का नवनीत राणांना? एक सहानुभूतीची लाट आपण म्हणू शकतो पवारांविषयी, उद्धव ठाकरेंविषयी. उद्धव ठाकरेंवर पण त्यांनी भरपूर प्रमाणात टीका केली, त्यांच्या घराबाहेर जाऊन आंदोलनं केली, हनुमान चालीसा म्हटले आणि त्याच्यामुळे त्या भरपूर चर्चेत आले होते.
बरोबर
तर त्या सगळ्याचा फायदा होण्यापेक्षा तोटा जास्त झाला त्यांना असं म्हणता येईल का?
तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे. नवनीत राणांनी मुळात एका वाक्यात सांगायचं तर लाटेवर स्वार होण्याचा प्रयत्न केला. ज्यावेळी भाजपनी सेना फोडली आणि नंतर सत्ता स्थापन केली, त्याच्यानंतर अक्षरशः यांनी देखील तिथे आपली स्पेस शोधण्याचा प्रयत्न केला, कारण यांना वेध लागलेले होते आणि यांना तयारी करायची होती ही लोकसभेची.
हम्म हम्म हम्म.
तर मग अर्थात तुम्ही ज्यावेळी भाजपच्या गोटात जाता तर मग भाजपला हवं तसं करण्यासाठी अर्थात ज्या पद्धतीनं मग उद्धव ठाकरेंवर एकेरी शब्दात टीका सुरू झाली होती, तशाच पद्धतीनं अक्षरशः नवनीत राणांनी ते आक्रमण सुरू केलं.
हम्म. टीका केली.
त्याच्या मागे त्यांचे अनेक उद्देश होते. सेनेला तिथनं फोडायचं, कारण मूळचा सेनेचा तो गड आणि सेनेचा एक गट अर्थात आपल्या बाजूला मदत करेल असं त्यांचा होरा होता.
हो.
पण एक वरच्या बाजूनं नेते किती, आता आपण जे म्हणत होतो गणित जे आपण लक्षात नेहमी घेत होतो की 40 आमदार इकडच्या बाजूने गेले आणि तिकडचे दुसऱ्या बाजूला आमदार कमी आहेत, खरं तर असं काही नसतं. हे आमदारांचं हे गणित वेगळे असतं, पण लोक त्यांचे मतदार, त्यांना निवडून देणारे मतदार यांना तुम्ही गृहीत धरू शकत नाही.
हो नक्कीच.
अर्थात नेमकं तेच अमरावतीमध्ये झालं. नेते जरी तुमच्या बाजूने असले, तळागाळातल्या आमदार मतदारांना उद्धव ठाकरेंबद्दल सहानुभूती आहे. शरद पवारांचं म्हटलं तर शरद पवारांबद्दल तिथे आदर आकर्षण नक्कीच आहे, पण तिथे राष्ट्रवादी एवढी स्ट्रॉंग नाहीये.
फक्त वरुड विधानसभा मतदारसंघाचे जे देवेंद्र भुयार म्हणून आमदार आहेत, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे मूळचे, पण नंतर ज्यावेळी त्यांचा आणि राजू शेट्टींचं बिनसलं, त्यांना पक्षातून काढून टाकण्यात आलं, त्याच्यानंतर अजित पवार, खरं तर राष्ट्रवादीने त्यांना त्यांच्याकडे ओढायला सुरुवात केली आणि ज्यावेळी राष्ट्रवादी फुटली त्यावेळी हे कधी शरद पवार गट, कधी अजित पवार गट आणि फायनली अजित पवार गट असं झालं. त्यामुळं तिथं थोडंफार त्यांना अजित पवार गटातून तिथून त्यांना थोडंफार समर्थन मिळालं. पण हा ज्या विधानसभा मतदारसंघाबाबत आपण बोलतोय हा विधानसभा मतदारसंघ नेमका वर्धा लोकसभा मतदारसंघात येतो, त्यामुळं मतदानाच्या दृष्टीनं त्यांना असा फायदा झालेला नाही इथे.
अच्छा, आता नवनीत राणांच्या प्रचारात तसं बघायला गेलं तर केंद्रीय नेतृत्वानेही लक्ष दिलं होतं. अमित शहांची सभा झाली, मोदींची सभा झाली, तरी सुद्धा या गोष्टीचा फरक हवा तितका तसा का नाही पडला मतांमध्ये, मताधिक्यांमध्ये किंवा मतांच्या संख्येमध्ये?
आकांक्षा, याचं कारण असतं प्रत्येक लोकसभा मतदारसंघाचा एक स्वभाव असतो. तुम्ही amravatiloksabha मतदारसंघाचा स्वभाव बघितला तर साधारण सर्वसमावेशक आहे.
हो.
एकतर तिथलं मतदारांचं जातीचं गणित बघितलं तर कुणबी मतदार आहे, ज्याला मराठा कुणबी म्हणतात, माळी पण आहे, अगदी बरोबर,
हो, माळशिरस मधला आदिवासी मतदान आहे.
हा आदिवासी मतदान आहे तिथे, मेळघाटमधलं माळशिरस आदिवासी आहे आणि त्याच्यासोबत दलित मतदार मोठ्या प्रमाणात आहे, मुस्लिम मतदार मोठ्या प्रमाणात आहे.
मेळघाट, सॉरी मेळघाट.
मुळात हा मतदारसंघच SC आहे. काँग्रेसने यावेळी जे मतदारसंघ म्हणजे महाराष्ट्रात एकूण 6 SC मतदारसंघ जे आहे, राखीव मतदारसंघ जातींसाठी, त्यातले 5 जे काँग्रेसने जिंकले त्यातला हा एक मतदारसंघ येतो. तर हा मतदारसंघाचा जो स्वभाव आहे आणि इथनं मोठी परंपरा समाजसुधारकांची जी अमरावतीतून आहे, त्यातून पंजाबराव देशमुखांसारखा खासदार इथे होता. 1991ला प्रतिभाताई पाटील जे आपल्या माजी राष्ट्रपती त्या इथनं निवडून आलेल्या होत्या. त्यामुळं आणि एकदा तर इथनं कम्युनिस्ट पक्षाचा खासदार निवडून आलेला आहे 1989 मध्ये. त्यामुळं हा सर्वसमावेशक मतदारसंघ आहे. अति टोकदार प्रचार, विखारी प्रचार हा अमरावतीत कधीही सहन केला जात नाही. सेनेचा उमेदवार असतानाही ती एक लाट होती, अजूनही आहे, पण टोकदारपणा सेनेच्या लोकांनी देखील नेहमी टाळलाय तिथं. हा टोकदारपणा, अति टोकदारपणा नवनीत राणांनी टाळता आला नाही आणि त्यांनी अति टोकदार, मुळात उद्धव ठाकरेंच्या बाजूनी सहानुभूती आहे हे ते मार्क करायला किंवा त्याचा अंदाज त्यांना आला नाही आणि त्या टोकदारपणा पायी त्या गेल्या.
केला किंवा त्यांना अंदाज आला असूनही त्यांनी ती गोष्ट एक्झिक्यूट केली नाही स्वतःच्या ह्याच्यामध्ये आणि कदाचित श्रेष्ठींना खुश करण्याच्या नादात अतिरेक झाला असावा एखाद्या गोष्टीचा आणि त्याच्यामुळे त्याचा फटका त्यांना बसलेला असू शकतो.
तुम्ही अगदी बरोबर बोललात. मी आता तेच वाक्य बोलणार होतो. आपण धाडसानं असं म्हणूया की भाजपच्या नेतृत्वाला खुश करण्यासाठी त्या कदाचित अतिटोकदार भूमिका घेत होत्या, पण त्याचा त्यांना फटका बसला असं म्हणू शकतो.
हो, बसलाय.
विनिंग मार्जिन फार नाही.
19-20 हजाराच्या आसपासच आहे. त्यामुळं नक्कीच आपण असं म्हणू शकतो की त्याचा फटका त्यांना बसला असू शकतो.
आणखी एक गोष्ट, बच्चू कडू यांनी महायुतीत असूनही नवनीत राणांच्या विरोधात तिकडे एक उमेदवार दिला होता बच्चू कडूंनी, दिनेश बूब त्यांचं नाव आहे.
बूब म्हणून.
दिनेश बूब यांनीही बरीचशी मतं घेतली. कदाचित दिनेश बूब नसते तर काय चित्र असतं?
खरं तर माध्यमांमध्ये आता जे चित्र रंगवण्यात आलंय की दिनेश बूब नसते तर नवनीत राणा जिंकून आल्या असत्या, कारण बच्चू कडूंचे दोन आमदार आहेत, एक स्वतः बच्चू कडू अचलपूरमधून आणि ST मतदारसंघ जो अनुसूचित जमातींसाठी राखीव असलेला मेळघाट राजकुमार पटेल हे तिथनं आमदार आहेत.
अचलपूरमधून.
आता बच्चू कडूंच्या जर आपण ह्या मतदारसंघाचं गणित जर बघितलं, आतापर्यंत माध्यमांमध्ये आलेलं चित्र जे आहे की बच्चू कडू चिडले, नवनीत राणाचे पती रवी राणा आणि बच्चू कडू यांच्यात खूप वाद झाले आणि त्यांना विचारात न घेता उमेदवार उभा केला म्हणून बच्चू कडूंनी आपला उमेदवार उभा केला, असं एक चित्र साधारण आहे. पण आपण जर मतदारसंघांची आकडेवारी बघितली तर त्याला कुठेतरी छेद मिळतो. कारण असं आहे की मेळघाटमधून नवनीत राणांना यावेळी मताधिक्य मिळालं.
अच्छा,
जर बच्चू कडू नवनीत राणांच्या विरोधात होते आणि त्यांचाच आमदार मेळघाटमध्ये आहे तर त्यांना तिथनं एवढं मताधिक्य कसं? दुसरा प्रश्न खुद्द बच्चू कडूंच्या विधानसभा मतदारसंघाच्या आकडेवारीवर जर आपण बघितला तर तिथनं निर्माण होतो. बच्चू कडूंच्या मतदारसंघातून navneetranaंना फक्त कमी जी मतं मिळाली 6.5 हजार, म्हणजे 6,500 मतच फक्त काँग्रेसच्या आमदाराला जास्त आहेत.
राष्ट्रवादी.
एवढा घासून कसं, एवढं महाविकास आघाडीचा जो उमेदवार निवडून आला त्याला फक्त एवढा मोठा, एवढा कमी फरक कसा काय? आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, यावेळी परतवाड्यामध्ये राजीव गांधींची सभा झाली, माफ करा, राहुल गांधींची सभा झाली.
राहुल गांधी.
परतवाडा हे म्हणजे साहित्यिक अरुण साधूंचं गाव आणि आतापर्यंत इतिहास असा आहे, ज्या ज्यावेळी काँग्रेस नेत्यांच्या सभा झाल्या, याच्या आधी सोनिया गांधींची सभा झाली, मोठं मताधिक्य यावेळी इकडं मिळालं, पण यावेळी असं झालं नाही. मग असं का झालं? जी चर्चा आहे, ज्या लोकांना तिथे कार्यकर्त्यांना बच्चू कडूंचा स्वभाव माहिती आहे, त्यांचं थेट असं म्हणणं आहे की बच्चू कडूंनी वाद जरी ह्या माध्यमांमध्ये रंगवला आला तरी त्यांनी यावेळीचं काम हे नवनीत राणांच्या बाजूने केलं, असा देखील आरोप आहे.
म्हणजे नवनीत राणांना छुपा पाठिंबा होता असं म्हणू शकतो.
असं आपण नक्कीच म्हणू शकतो. आणि सुरुवातीला जे मी म्हणालो की लहान पक्षांची गरज, अगतिकता जी असते तीच कदाचित ही दोघांच्याही सोबत असावी, बच्चू कडूंची अगतिकता तीच असावी.
ती मोठे.
नेमकं काय तर आपल्याला हे सांगता येणार नाही, दोघंच ज्यावेळी समोरासमोर येतील सांगू शकतील.
हे झालं amravatiloksabha मतदारसंघाबाबत. अशाच मतदारसंघांबद्दल, अशाच गाजलेल्या निवडणुकांबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तोपर्यंत पाहत रहा सिविक मिरर.